हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला एक केकची ऑर्डर एका मुलीने दिलेली आहे. तिच्या बॉयफ्रेंडसाठी हा केक बनवलेला आहे. हा केक मला 11 वाजता डिलिव्हर करायचा आहे झोमॅटो थ्रू, तर मी पॅक करत आहे. केक मी काल रात्रीच बनवून ठेवलं होतं, फक्त डेकोरेट करायचं बाकी होतं. केक पॅक करून झाल्यानंतर मी हे डेकोरेशन केलं होतं. माझं इन्स्टावर एक चॅनल आहे, त्याच्यावर 25K+ followers आहे. त्याच्यावर मी रोज डेकोरेशन करून टाकत असते. हे आहे माझं डेकोरेशन, असं मी आज डेकोरेशन केलं. त्यानंतर गाडी घेऊन मी निघाले पिंपरीमध्ये. पिंपरीमधून आपल्याला आता मटेरियल घ्यायचं आहे डेकोरेशनचं. एक डेकोरेशनची ऑर्डर पण आहे, ती डेकोरेशनच्या ऑर्डरला आपल्याला वाकडमध्ये जायचं आहे. डेकोरेशनची ऑर्डर ज्यांनी दिलेली आहे ते जुनेच कस्टमर आहेत. त्यांनी अगोदर पण 2-4 वेळेस आपल्याकडनं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आज त्यांच्या मुलीचा बड्डे आहे. तर आता आपण शगुन चौकमध्ये आलेलो आहे पिंपरीमध्ये. इथून आता आपण डेकोरेशनचं मटेरियल घेणार आहे. आपण यांच्याकडून दरवेळेसच मटेरियल घेत असतो. ह्या आहेत आंटी, त्यांच्याकडून मटेरियल घेऊन मी लगेच काळेवाडी टू वाकडला जाणार आहे. आज मला थोडंसं लेट झालं आहे. मला खरं तर त्यांच्याकडे 3 वाजता पोहोचायचं होतं, आता 3:20 झाले आहेत, तरी आणखी मी तिथं पोहोचलेले नाही आहे. पण काही हरकत नाही, माझं डेकोरेशन करायची स्पीड जास्त आहे, तर मी फास्ट करून लवकर त्यांना रेडी करून देईल. हे आहे आपलं लोकेशन. इथं आपण आलेलो हे सोसायटी आहे. या क्लब हाऊसमध्ये आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. इथे मी फर्स्ट टाईम डेकोरेशन करत आहे, या अगोदर मी इथे नाही आलेले या सोसायटीमध्ये. हे आपलं लोकेशन आहे. हे इथं सिक्युरिटी गार्ड आहे. हे इथं आपल्याला आता डेकोरेशन करायचं आहे. तर चला मग आता वेळ वाया न घालवता मी लवकर डेकोरेशन करायला लागते. डेकोरेशन स्टार्ट करायच्या अगोदर मॅडमचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या लोकेशनवर गेलेले. तर त्यानंतर मी त्यांना लोकेशन परत सेंड करायला लावलं आणि त्यांचं खरं लोकेशन हे त्याच बिल्डिंगच्या एक्झॅक्ट मागे होतं. तर ते गुगल मॅपने चुकीचं दाखवल्यामुळे आता चुकीच्या लोकेशनवरती गेलो होतो. बरं झालं त्यांनी लवकर कॉल केला. आता मी डेकोरेशन चालू करत आहे. बलून फुगून घेणार. बड्डेची थीम ही रेनबो कलर आहे, तर ते सगळे पेस्टल कलरचे बलून्स आपण यूज करणार आहे. मला अगोदरच लेट झालेलं आणि त्यातली त्यात आपलं लोकेशनही चुकलं होतं, तर आता मला थोडंसं फास्ट करावं लागणार आहे डेकोरेशन. आता सगळे मी बलून्स फुगून घेतलेले आहे. आता मी आर्क करणार आहे बलून गेट. हे बघा, हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. आता तुम्हाला कसं वाटलं हे डेकोरेशन मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही ऑर्डर असेल तर नक्कीच कॉल करा, कॉन्टॅक्ट करा माझ्याशी. कस्टमर मध्ये मध्ये करायला नव्हते, त्यामुळे डेकोरेशन हे फास्ट झालेलं आहे आणि छान पण झालं. आणि त्या मॅडम आल्या तेव्हा त्यांनी बघितलं, तेव्हा मला म्हणाले की डेकोरेशन छान झालं आहे, thank you. माझ्या हुडीला तशीच टेप लागलेली, पेपर टेप, ती काढायची विसरली, ते आली बघा. आता डेकोरेशन करून आपण रिटर्न येत आहे घरी. वाकडवरून आता आपण आपल्या घरी रिटर्न जात आहे. क्लायमेट पण खूप चांगलं आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय. अशा क्लायमेटमध्ये स्पेशली टू व्हीलर चालवायला चांगलं वाटतं, छान वाटतं, वातावरण चांगलं असलं की. मला माझ्या गाडीचं ऑइल चेक करायचं आहे खूप दिवसांपासून, तर ते माझ्याच्याने होत नाही आहे. शेड्यूल बिझी असल्यामुळे, कधी वेळ न मिळाल्यामुळे काही प्रॉब्लेम येतच असतात. तर आता आपण ह्या शेल पेट्रोल पंपमधून आपण आपल्या गाडीचं ऑइल चेक करणार आहे. ऑइल चेक करणारे दादा म्हणाले की गाडीमध्ये खूपच कमी ऑइल आहे, गाडी इंजिन ब्लॉक झालं असतं, तुम्ही बरं झाले लवकर आले, एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेमही हे ऐकून मला टेन्शन आलेलं, कारण ऑलरेडी माझी एक गाडी अशीच खराब झालेली. त्यानंतर हे दादा मला म्हणाले की तुम्ही एकदा गॅरेजला दाखवा की ऑइल लिकेज तर नाही होते. तर मी त्यानंतर गॅरेजवाल्याला दाखवलं, ते म्हणाले ऑइल लिकेज तर काही नाही आहे, तुम्ही घरी जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. Thank you, bye.